छत्रपती संभाजीनगर शासकीय रुग्णालयातील पार्किंगच्या ठेकेदाराकडून पार्किंगच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक लूट सुरू असल्याची बातमी MCN न्यूजने काही दिवसांपूर्वी प्रसारित केली होती. MCN न्यूजच्या या बातमीची दखल घेत घाटी प्रशासनानं संबंधित ठेकेदाराला नोटीस बजावली. तसेच 2 चाकी वाहनासाठी 5 रुपये तर 4 चाकी वाहनासाठी 10 रुपये 24 तासासाठी दर आकारण्यात येतील अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली.
चोखपणे राबवण्यात येत आहे, पण काही ठिकाणी काही एजंट दोन चाकीसाठी तुम्ही 5 रुपये घेणार असे फलक लावलेले, पण काही एजंट हे 10 रुपये घेताना बघायला मिळत आहे, चार चाकीसाठी 20 रुपये आकारत आहे. तर त्यांच्यावर कशी कारवाई आपण घाटी प्रशासनाने करणार?
या ठिकाणी मी रुजू झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं अनेक रुग्ण, त्यांचे नातेवाईक, त्यांचे जे दुचाकी चारचाकी वाहनं आहेत, जिथं जागा मिळेल तिथं लावायचे आणि त्यामुळं मग त्याचा जे नुकसान आहे ते रुग्णांनाच व्हायचं. कारण त्यांच्या ॲम्ब्युलन्स असतील किंवा इतर गाड्या ज्याला इमर्जन्सी सर्व्हिसेस लागतात, अत्यावश्यक सेवा लागतात, तर ते गाड्यांची पार्किंग व्यवस्थित नसल्यामुळं त्यांना ते अपघात विभागापर्यंत किंवा वार्डमध्ये नेण्यासाठी त्रास होत होता. आणि त्यामुळं माझ्या प्रशासनानं आणि मी असा निर्णय घेतला की आपण या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था यापूर्वी होती तर ती परत एकदा सुरू करावी. आणि आपल्याला माहीत आहे की बसस्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, तर या ठिकाणी चार चाकीसाठी 20 रुपये, दुचाकीसाठी 10 रुपये असे दर आहेत. परंतु या ठिकाणी अत्यंत गोरगरीब रुग्ण येतात, त्यांना याचा त्रास होऊ नये, त्यांच्याकडं पैशाची कमतरता असते, तर त्यामुळं आम्ही हे रेट अर्ध्यावर आणून दुचाकीला 5 रुपये आणि चार चाकीला 10 रुपये 24 तासासाठी अशी व्यवस्था केलेली आहे. त्याचं रीतसर एक टेंडर काढून एका एजन्सीला ते दिलं आहे. परंतु हे दिल्यानंतर असं काही तक्रारी अशा प्राप्त होत आहे की दुचाकीकडून 10 रुपये घेतात, चारचाकीकडून 20 रुपये घेतात. तर आपल्यामार्फत मी नागरिकांना, रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना असं जाहीर आवाहन करतो की आम्ही त्या ठिकाणी दरपत्रक लावलेले आहे, बोर्ड लावलेले आहेत, तर आपण त्याचं वाचन करावं, त्या ठिकाणी आपण त्याचप्रमाणे पैसे द्यावेत. 5 रुपये दुचाकीसाठी द्यावेत, 10 रुपये चार चाकीसाठी द्यावेत आणि हे दर 24 तासासाठी आहेत. आणि जर याच्यापेक्षा जास्त दर जो पार्किंगवाला जर घेत असेल तर त्याची तक्रार आमच्याकडं करावी. आणि मी तर अशीही परवानगी देईल की याच्या बाबतीत जर आपल्याला कोणाला पोलिसामध्ये गुन्हा दाखल करायचा तर तोही आपण करू शकता अशा पार्किंगच्या जास्त दर घेणाऱ्याविरुद्ध.
सर, दुचाकीसाठी जे 5 रुपये दर आहे त्या संदर्भात आणि चारचाकीसाठी 10 रुपये, तर त्या संदर्भात कुठल्या पावत्या वगैरे जर दिल्या तर कसं?
आम्ही त्यांना अशा तक्रारी प्राप्त होत असल्यामुळं आम्ही त्यांना तसं कालच एक पत्र दिलं आहे आणि त्यांनी त्यांच्या पावतीवर दर लिहावेत आणि गाडी येतानाची वेळ लिहावी आणि ही वेळ 24 तास त्यांनी पाळावी अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त केलेली आहे. त्यांना आम्ही यापूर्वीच 2 ते 3 नोटीस दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सुधारणा जर झाल्या नाही तर वेळेप्रसंगी त्याची पार्किंगचं टेंडर आम्ही रद्द करू.